दोन काढ जरा चांगला. ह्यांनी मला ना त्रास दिला आज. एक तर बेड खाली जाऊन बसलाय, म्हणलं बाहेर काढावं म्हणून गरज नसताना इस्त्री केली, माझ्याच फिसकतोय. धर त्याला, धर, सोडूच नको आज त्याला. हां बरोबर बरोबर घे. ती म्हणती माझ्या बाबाला त्रास देतो, बाबावर फिसकतो म्हणून राग आला तिला आता. ॲट हे बघ जॉन सीना हो दे. बघ ॲट ब्राउनी बघ बघ, याला घाबरू नको, सरक पुढं. धर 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 धर, हां बरोबर बरोबर, धर पलीकडे घे जरा, पळशीन इकडे धर. दोन तीन वेळा उलटा पालटा कर त्याला, कर उलटा पालटा दोन तीन वेळा. ॲट शाबास बॉक्सर किंग, शाबास ना माझे क्वीन. <laughs> शंभू बॉक्सर किंग चल हो दे, घाबरू नको. काय म्हणती काय माहीत ब्राउनी त्याला. ती म्हणते शहाणपणा करतो का जास्त, बाबाला बोलतो माझ्या बाबावर फिसकतोय असं म्हणते ती. हो दे हो दे, घाबरूच नको ब्राउनी. दादागिरी करतोय रे, हा दादागिरी करतो हा. <laughs> घाबरलं तुला, घाबरलं, घाबरतंय बघ ब्राउनी तुला, ते घाबरतंय. अजिबात घाबरू नको. हां कर कर कर, मार मार मार, हो दे. तुला दादागिरी करतोय रे. हां हॅट बघ क्वीन, माझी क्वीन हॅट ब्राउनी ती बाबड्या, तू असशील डॉन किंग असशील. घाबरलं बघ ब्राउनी, घाबरलं तुला, घाबरतंय घाबरतंय. आ गेले, हे गेले भांडणं सोडवायला. आज काय खरं नाही गाड्या, आज लय धुमाकूळ चालू आहे भयंकर. काय खरं. शंभू शंभू भांडणं मिटव रे बाबा. ते कशाचं भांडणं मिटवतंय, नाटकं करतो काय भांडणं मिटव म्हणून. घाबरलं रे ब्राउनी तुला, घाबरला घाबरला, घेतली माघार. टुल्लू टुल्लू टुल्लू. आता तो का आता गेला बघतो अजून तिच्या मागं.
जा बरं, कर की ते कर ना कुठं नाही. हां, अरे हिरो, मिटून घ्या भांडण. चला या पटक दिवशी मस्त पैकी मिटवा भांडणं. आलाय हो. सांग शंभू जरा काय समजून त्याला. हां, हो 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 चालले पाटील. चल ब्राउनी, चल भांडणं मिटून घेऊ आपण, जाऊ दे उगा दिवसभर परत ताप नको. चला उठा, चल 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 चल, घ्या मिटून घ्या, मिटून घ्या भांडणं. चला <laughs> मिटून घ्या, मिटून घ्या, चला मिटून घ्या भांडणं. बबड्या
सेकंड करा.
तो अरे अजून पेटले. आईला अवघडच आहे आज.
पंचगिरी करायला जायचं.
काय पंचगिरी करून काय करू हे ऐकतात का? बबड्या मिटवा भांडणं, चला बस झालं, दिवसभर खेळायचे तुम्हाला परत. हं, घ्या मिटून, चला मिटवा. मिटले का? हं, झालं, मिटलं मिटलं, चला.
पेटलं नाही हो, मिटलं.
मिटलं, <laughs> झालं झालं झालं. शंभू thank you हा बाळा, thank you हा.